त्यामुळे त्या भागांमध्ये पश्चिमी साईडकडून ज्या क्षेत्रामध्ये कुठलाही भाग असू द्या, कोणतंही गाव असू द्या, पश्चिमेकडून येणाऱ्या ढगांची निर्मिती त्यांनी पाहायची आणि त्याच पद्धतीने आपली झाकण्याची व्यवस्था करून ठेवायची. कोणत्याही शेतकऱ्याने या 11 ऑक्टोबर पर्यंत रिस्क घ्यायची नाहीये. वातावरण पूर्णतः उघडं आहे, पण उष्णतेची लेवल पाहता ह्या गोष्टी घडू शकतात.
हा.
तर आजची कंडिशन आहे ढगांच्या निर्मितीचा जो भाग आहे तो म्हणजे मालेगाव, धुळे, साक्री परिसर. त्यानंतर इकडे बघायला गेलं तर सांगली, सातारा परिसरामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या सरी पडू शकतात. विशेष करून बीड जिल्ह्यामध्ये मांजर, सुंबा, केज, धारूर या भागामध्ये सुद्धा कंडिशन आहे, ढगांची निर्मिती अधिक प्रमाणात आहे, त्यामुळे सटकारे बिटकारे येऊ शकतात. लातूर, केज आणि अंबाजोगाई, धाराशिवचा जो पट्टा आहे, कळंब वगैरे भाग, या भागामध्ये ढगांची निर्मिती अधिक असल्यामुळे इथे वातावरण सक्रिय होऊ शकतं. त्यामुळे फक्त अलर्टवरती राहायचंय, धास्ती मोठी कुठली नाही, कोणीही टेन्शन घ्यायचं नाहीये, कारण की वातावरण हे अवकाळी नाहीये, ते झाले वाहतील अशी कंडिशन नाहीये. जसं तुम्ही पाहताय विविध माध्यमातून तशी कंडिशन नाहीये, काळजी करू नका. आणि सगळ्यात मोठी सिस्टीम जी आहे ती बुधवारी बनते. तो भाग बी वेगळा आहे, तो क्षेत्र बी वेगळा आहे, तो दिशा पण वेगळी आहे. तर त्या दिशांचं नाव आणि त्या जिल्ह्यांचं नाव आपण उलगडा करूयात. तर 2 तारखेला काय होणार आहे, गुरुवारच्या डेटमध्ये, बुधवार पण अशाच प्रकारे असणार आहे. उद्याची डेट आणि परवाची डेट अशाच प्रकारे आहे. स्थानिक वातावरणाचा अलर्ट आहे. थोडंफार आपण 1 तारखेबद्दलही बोलूयात, म्हणजे शेतकऱ्यांचं संभ्रमण आभाळ आल्याच्या नंतर घाबरून जायला नको.
हा.
तर बुधवारी काय होणार आहे, नांदेड जिल्हा ते लातूर परिसर, बीड परिसर आणि अहमदनगर परिसरामध्ये, त्याचबरोबर कोकण किनारपट्टीचा काही ऑडियन्स तुमच्या चॅनलला जोडलेला आहे. या भागामध्ये एक समान ढगांचा आकार आहे. ढगांची नावं जर सांगायचं म्हटलं तर ऑक्टोकोलंबस म्हणजे अल्ट्रासिरस नाही आणि सेक्टोकोलंबस नाही. ऑक्टोकोलंबस काय करतं, फक्त फटकारे 5 मिनिटाची किंवा 10 मिनिटाचे देतं, याच्यापेक्षा पलीकडे तिची मजल नाहीये. कदाचित गरमीच्या लेवलमुळे एखाद्या वेळेस अल्ट्रासिरस सक्रिय झाला तर तिथे काही ठिकाणी जोरदार सटकारा पडेल, पण तोही जास्त वेळेसाठी नाहीये. जर तुमची सोयाबीनची पसर वगैरे पांगलेली असेल ती ह्या हीट पुढे 2 तासामध्ये वाळेल, त्यामुळे इतकंही घाबरून जाऊ नका जितकं सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही घाबरले आहात. आता वळूयात 2 तारखेकडे. 2 तारीख सगळ्यात महत्वाची मानली जाणारी तारीख आहे, ती म्हणजे दक्षिण भागाकरता. तर ह्या 5-6 जिल्ह्यांना अल्ट्रा आणि सेक्टोकोलंबस या दोन्ही ढगांचं कॉम्बिनेशनमध्ये आणि ऍक्टिव्हिटीजमध्ये चांगल्या पद्धतीने वाढ होणार आहे. त्यामुळे या जिल्ह्यांची सर्वप्रथम नाव घेतो. अहमदनगर भाग असेल, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, पंढरपूर, बीड जिल्हा, परभणी, धाराशिव, नांदेड, लातूर. सांगायचं म्हटलं तर मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्राचे जे प्रमुख जिल्हे आहेत या जिल्ह्यांच्या तालुक्यांना एक दोन एक दोन ठिकाणी, तर काही ठिकाणी 10-15 10-15 ठिकाणी मोठ्या पावसाचे संकेत आहेत. आणि त्या पावसाची जी वितरण असते, ढग पडून गेल्याच्या नंतर जे सटकारे असतात हे 5-25 गावांना पडू शकतात. म्हणजे अशा प्रकारचं वातावरण ह्या सिस्टममध्ये अप्लाइड आहे, बनणार देखील आहे. सांगली सोलापूरचा जर विचार केला तर काही ठिकाणी मुसळधार सरी देखील कोसळू शकतात, त्यामुळे ह्या भागांना देखील घाबरण्यासारखं वातावरण बनणार आहे सोलापूर सांगली परिसर.
हा.
कारण की या वेळेला ह्या 2 तारखेला कर्नाटकमध्ये फुल पाणी चालणार आहे. कर्नाटकच्या सर्व जिल्ह्यांना झोडपून काढणार आहे. जी कंडिशन 23, 24, 25, 26ला महाराष्ट्रात घडली आहे ती सेम कंडिशन कर्नाटकच्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये घडणार आहे. जर तिकडा ऑडियन्स जर तुमच्या ग्रुपमध्ये जोडलेला असेल तर नक्कीच त्यांना तो अंदाज पोहोचवा किंवा हिंदीमध्ये त्यांना माहिती पाहिजे असेल तर मग आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या THPS weather संस्थेअंतर्गत 2-3 चॅनल लॉन्च करण्यात आले आहेत. एकाचं नाव आहे रिअल वेदर नावाने, तिथे सुद्धा तुम्हाला तिथे माहिती सुद्धा मिळून जाईल. आता बघूयात आपण पुढची परिस्थिती 2 तारखेची. तर जालन्यामध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळलेलं वातावरण आणि मोजक्या ठिकाणी पावसाची सरी या काळामध्ये देखील कोसळतील. तर ह्या 2 तारखेपर्यंतचा एवढा अंदाज आहे. महाराष्ट्रामध्ये 5-6 तारखेपासून पुढे ते 11 तारखेपर्यंत विभागानुसार जिल्ह्यानुसार वेगवेगळ्या पद्धतीचा अंदाज आहे. कुठे मोठा पाऊस तर कुठे चांगला पद्धतीचा पाऊस, तर काही ठिकाणी नुसतं वातावरण बिघडेल पण पाऊस पडणार नाही अशी कंडिशन आपण पुढच्या अपडेटमध्ये नक्की देऊयात. लाईव्हमध्ये शेतकऱ्यांना तोडकर हवामान अंदाज लाईव्हमध्ये याची पूर्वकल्पना देखील देत राहूयात. तुमचे काही प्रमुख प्रश्न असतील किंवा शेतकऱ्यांचे काही तुमच्याकडे फोन आले असतील तर त्याचे प्रश्न मांडू शकता.
हा सर, नक्कीच. म्हणजे या प्रश्नामध्ये आपलं एक सर्व उत्तर मिळून जात आहेत. जरी समजा असलं तर आपण विचारत असतोय. परंतु शेतकऱ्यांना एक संदेश म्हणजे असा संदेश राहील सर, म्हणजे एकदम असं वातावरण उघडलेलं दिसतंय, परंतु सोयाबीन जे आहे की नाही सोंगून असं पडू देऊ नका. त्याची गंजी घाला एका ठिकाणी आणि झाकून ठेवा. असं म्हणजे केव्हा पाऊस येईल हे सांगता येत नाही.
खरं पाहायला गेलं तर आता 2 गोष्टी झालेल्या आहेत. एक म्हणजे बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या ओल्या सोयाबीन आता पूर्णतः वाळलेल्या आहेत. उन्हाची हीट जर पाहिली आपण तर जे शेंगाचं टरफल जे असते हे उन्हापुढे दम धरत नाहीये, त्यामुळे पसर पांगणं हे शेंगा फुटण्याची लक्षणं आहेत. त्यामुळे एक तर ही पसर ह्याही गोष्टीमुळे ठेवू नका. पावसाचा जेवढं पाऊस जेवढं नुकसान करणार नाही तेवढं हे टेम्परेचर नुकसान करणार आहे. महाराष्ट्रामध्ये टेम्परेचरचा पारा चांगलाच वाढलेला आहे, त्यामुळे या ऑक्टोबर हीटमध्ये येणाऱ्या 15 तारखेपर्यंत थंडी नसल्यामुळे सकाळची थंडी ही नाजूक थंडी आहे. पाऊस पडल्यामुळे ही थंडी जाणवते. ही थंडी काही नैसर्गिक थंडी नाहीये. ही थंडी एक पाऊस पडल्यामुळे किंवा झाडांच्या ऑक्सिजनच्या निर्मितीमुळे ही थंडी वाढलेली आहे. आणि जोपर्यंत परतीचे वारे महाराष्ट्रातून पूर्णपणे जात नाही तोपर्यंत जो हिवाळ्याची थंडी आहे ती जाणवणार नाहीये. हिवाळ्याची थंडी जाणवण्यासाठी 18 तारीख मी आज तुमच्या माध्यमातून डिक्लेअर करतोय. 18 ऑक्टोबर पासून महाराष्ट्रामध्ये थंडीची एक प्रकारे चाहूल लागेल किंवा थंडी सुरू होईल. पण एक महत्वाची अपडेट देखील तुमच्या माध्यमातून अशी देण्यात येईल की यंदाची थंडी ही किचकट स्वरूपाची आहे. 4-8 4-8 दिवसासाठी पाऊस आणि पुन्हा 5-6 दिवसासाठी वातावरण ढगाळ बनून पुन्हा दिवाळीच्या पिरियडमध्ये पावसाचे संकेत आहेत. याबद्दलही आपण कालांतराने बोलत राहणार आहोत. त्यामुळे तोडकर हवामान अंदाज संस्थेला तसेच विविध संस्थेअंतर्गत सूचित केलेल्या युट्यूबर्स मित्रांना तुम्ही फॉलो करत राहा. नक्कीच तुमच्यापर्यंत हे सगळे सबस्क्रायबर मित्र तसेच युट्यूबर मित्र तुम्हाला नक्कीच संकेत देत राहतील.
हा नक्कीच सर. आणि आपल्याला अनेक लोक सर्च करत आपल्या चॅनलवर देखील युट्यूबवर चांगले सबस्क्रायबर झाले आहे. 29,000चा टप्पा आपण गाठलेला आहे.
नक्कीच नक्कीच.
हा म्हणजे आपल्याला लवकरच 50,000 पर्यंत पोहोचायचं आहे. आपल्याला म्हणजे तोडकर सरांचं नाव गेलं पाहिजे हे महत्वाचं आहे. म्हणजे तोडकर सरांची माहिती गेली पाहिजे. नाव म्हणल्यापेक्षा तोडकर सरांची जी माहिती आहे ती असंख्य महाराष्ट्रात शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे. असा एकही शेतकरी वंचित नाही राहिला पाहिजे की ज्याकडे तोडकर सरांची माहिती जाणार नाही.
नक्कीच, धन्यवाद.
तर नक्कीच आपला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद आणि आपल्याला रोज अंदाज देत चला सर, म्हणजे नवीन नवीन जे काही अपडेट येत असतील ते रेकॉर्डिंग.
चालेल, चालेल.
तर चालेल सर, आपला एक अमूल्य वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.